श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, जेव्हा आपण कुठलाही सण आला, मेन म्हणजे आपण दिवाळीचा सण आला आणि दिवाळी सण आले की प्रत्येकजण आपण नवीन कपडे घेतो, प्रत्येकजण नवीन कपडे घेतो. पण असं आहे का की जेव्हा आपण कपडे घेतो तेव्हा आपले जे कपडे आहेत ते पूर्ण फाटेपर्यंत, पूर्ण खराब होईपर्यंत आपण वापरतो? शक्यच नाही. प्रत्येक महिलांकडे शंभर टक्के पहिले वापरलेले कपडे न खराब होणारे भरपूर असतात, पण ते कपडे आपण दान करतो किंवा एखाद्या गरीब व्यक्तीला, गरजू व्यक्तीला देतो. पण शास्त्रानुसार बरेच नियम आहेत, प्रत्येक गोष्टीला नियम लावलेले आहेत. तर शास्त्रानुसार आपण जेव्हा आपले जुने कपडे, वापरलेले कपडे कोणाला तरी वा दान करतो किंवा आपल्या आपल्या इच्छेनुसार आणि समोरच्यांच्या इच्छेनुसार जर आपण त्यांना ते कपडे देतो, ते कशा पद्धतीनं द्यावे. जेव्हा आपले आपण कपडे कोणाला तरी वापरलेले दान करतो, जेव्हा आपण नवीन कपडे घेतो तेव्हा आपल्या सकारात्मक त्या भावना ज्या आहेत ना, पूर्ण त्या नवीन कपड्यामध्ये आणि नवीन कपड्यामधली पूर्ण आपल्या भावना गुंतलेल्या असतात. सकारात्मक आपल्या मनातलं सगळं वातावरण तिकडं गुंतलेलं असतं. तेव्हा जुन्या जुन्या कपड्यावरलं आपलं मन पूर्ण निघालेलं असतं आणि आपलं नवीन कपड्यामध्ये मन गुंतलेलं असतं. तेव्हा आपण जुने कपडे दुसऱ्या व्यक्तीला देताना काय काळजी घ्यावी? जर अशा पद्धतीनं तुम्ही जुने कपडे कुणाला दिले तर आपल्या मागे साडेसाती तर लागणार, पण आपले कधीही कामं होणार नाहीत आणि होता होता कामं अटकणार. तिसरी गोष्ट, नकारात्मकता त्यांचीच आपल्या पाठीमागं लागत असते. तर मग या व्हिडिओमध्ये हीच माहिती देणार आहे मंडळी की आपण जेव्हा कपड्यांचं दान करतो ते कशा पद्धतीनं करावं, कशा पद्धतीनं आणि कसे कपडे द्यावे आणि ते कोणाला द्यावे आणि ते देताना काय काळजी घ्यावी, या व्हिडिओमध्ये मी ही माहिती देणार आहे. म्हणून प्लीज त्या पहिले आपल्या व्हिडिओला, चॅनलला आपल्या लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला पण विसरू नका. व्हिडिओ पाहायच्या पहिले पहिले लाईक करा, एक सेकंड लागतो. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, जेव्हा आपण कपडे नवीन घेतो तेव्हा जुन्या कपड्याकडे आपलं मन थोडं कमी होऊन जातं आणि आपलं मन नवीन कपड्यामध्ये गुंतलेलं असतो. जेव्हा नवीन कपडा येतो, पूर्णपणे नवीन कपड्यामध्ये आपण आनंदामध्ये असतो. मग नवीन कपडे आणून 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 एक दिवस आपलं जे कपाट असतं तो फुल होऊन जातं. मग जुन्या कपड्यांवरलं आपलं मन कमी झालेलं असतं, आपलं दुर्लक्ष झालेलं असतं आणि ते कपडे आपले तसेच साठल्या जातात. मग आपल्याला नवीन कपडे ठेवायलासुद्धा कपाटामध्ये जागा नसती. पण आपल्या महिलांचं मन असं आहे की माझ्याकडे कपडे नाही आहेत, कारण कपडे तर भरपूर आहेत, पण आपणच आपल्या पसंतीचे कपडे आणलेले सुद्धा काही काळानंतर आपल्याला ते कपडे आवडत नाहीत. आपल्या बिना पसंतीचे ते कपडे आपल्याला होऊ लागतात, कारण सुरुवातीला आपल्याला ते कपडे घेताना खूप आवडतात, पण एक दोन वेळा किंवा काही काळ घातल्यानंतर आपल्याला ते कपडे आवडत नाहीत. मग त्या कपड्याचं दान कसं करावं? तर जेव्हा आपण कपड्यांचं जुन्या कपड्यांचं दान करतो तेव्हा मेन कशी काळजी घ्यावी? बरेच जण असे पण करू शकतात की कपडे घातलेले आपण घातले कपडे आणि कपडे घालून साईडला ठेवले, घातलेले कपडे कधीच समोरच्या व्यक्तीला कधीही देऊ नये, कारण त्यांचं आपल्या आपल्याला तर पाप लागतंच. दुसरी गोष्ट, आपल्याबरोबर आपले जे हे आहे सकारात्मक जे वातावरण आहे, आपला जे आनंद आहे तो पूर्ण त्या कपड्याबरोबर त्या व्यक्तीला जातो निघून. म्हणून कधीही घातलेले कपडे आपल्याला जर कोणत्या व्यक्तीला सहखुशीनं द्यायचे असतील ते पहिले गरम पाण्यामध्ये थोडं मीठ टाकून ते भिजत ठेवून स्वच्छ धुवून घडी मारून चांगल्या मनाने त्या व्यक्तीला कपडे द्यायला पाहिजेत. कारण घातल्याबरोबर कपडे काढून उलटे प्रत्येक कपडा जर घातलेला नसेल आणि धुवून उलटा करून सुकवलेला असेल तर उलटा केलेला कपडा, घातलेले कपडे उलटे केलेले असतील तर त्याला सरळ करा, सीधे करा, त्याची घडी मारा आणि मग एका व्यक्तीला द्या. आता कपडे देताना काय काळजी घ्यायची, तर त्या व्यक्तीला कपडे मिठाच्या पाण्यामध्ये धुवून स्वच्छ घडी करून मग द्यायचे. दुसरी गोष्ट, कपडा उलटे असतील तर ते सीधा करायचा. उलटे कपडे कधीही नाही देऊ. आपल्या जीवनामध्ये सगळे उलटसुलट कामं होतात हे शास्त्र सांगतं, कारण शास्त्रामध्ये खूप स्तोत्रामध्ये आणि ग्रंथामध्ये माहिती दिलेली आहे. तर कपडे सरळ करून द्यायचे. दुसरी गोष्ट, कपडे चुकूनही या दिवशी दान करू नये. आता आपण सात आठवड्यामध्ये वारा आहेत, तर आपण काय करतो की आता आज टाईम आहे, या टायमामध्ये आपण आज वेळ पण मिळाला, मी जाता जाता बाहेर जायचं होतं, मी त्यांना कपडे दिले, हे चुकीचं आहे. या दिवशी चुकूनही कपडे देऊ नये. माणसाने गुरुवारच्या दिवशी आपले वापरलेले कपडे चुकूनही कोणाला देऊ नये. गुरुवारचा दिवस हे जे आहे तर गुरुवारचा दिवस कधी घरातली जाळी काढू नये. गुरुवारच्या दिवशी महिलांनी केस धुवू नये. गुरुवारच्या दिवशी आपल्या घरातली साफसफाई करू नये. गुरुवारच्या दिवशी कधी कोणाला देणं घेणं करू नये. गुरुवारचा दिवस हा जो आहे तर हा दिवस कुणाला देण्यासाठी चुकूनही नाही. कुणाची मदत शंभर टक्के करू शकता चांगल्या मनाने, पण आपल्या घरातल्या ह्या काही वस्तू, कपडेसुद्धा दान करायचे असतील तर गुरुवारच्या दिवशी करू नये. आता कपडे मेन म्हणजे जेव्हा आपण कोणाला स्वच्छ धुवून घडी करून कपडे देतो, गुरुवारी न देता अशा गुरुवार सोडून कोणत्याही दिवशी देताना काही काळजी घ्यावी. जेव्हा कोणत्या व्यक्तीला जर आपण कपडे देत असतील त्यांच्याकडून कमीत कमी फक्त एक रुपया घ्या.
फुकट कधीही आपले वापरलेले वस्तू ज्या आहेत, जे कपडे आहेत, वस्तू सॉरी वस्तू नाही बोलत, कपडे आहेत, त्याला देताना त्याच्याकडून थोडूशे पैसे घ्या. त्याला कपडे फ्रीमध्ये कप न पैसे घेता देऊ नका. कारण आपली जे सकारात्मक वातावरण, आपली जे भावना असते, ही भावना आपली पूर्णपणे त्या नवीन कपड्यामध्ये गुंतलेली असते आणि कळत नकळत जुने कपडे आपण घातलेले असतात. आपले घातलेले कपडे कोणाला तरी आपण खुशीनं देतो तर ती व्यक्तीसुद्धा त्यांनी कधी जीवनामध्ये न वापरलेले कपडे त्याला वापरण्यामध्ये भेटतात, त्या त्या आनंदामध्ये असतो. पण त्यांनी जेव्हा आपल्याला एक रुपया पण दिला ते त्याचे कपडे हक्काचे झालेले असतात. फ्रीमध्ये आता कपडे फ्रीमध्ये का नाही देऊ, ही खूप मोठी माहिती आहे. तर याचासुद्धा स्पेशल व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी टाकलेला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता की त्याचं काय मागचं कारण आहे. आता या व्हिडिओमध्ये सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, तर शॉर्टकटमध्ये सांगायले की तुम्हाला आपले कपडे जेव्हा दान करायचे त्या व्यक्तीकडून पाच रुपये, दहा रुपये, एक रुपया तुम्ही घेऊ शकता. तसे कपडे तुम्ही देऊ नका. त्याची माहिती आपल्या चॅनलवर मी टाकलेली, तुम्ही बघू शकता. तिसरी गोष्ट, कपडे देताना त्या व्यक्तीला सायंकाळच्या वेळेस कधीही आपल्या घरातले कपडे द्यायचे नाही. तुम्ही दुपारच्या वेळेला देऊ शकता, सकाळीसुद्धा देऊ शकता. आणि मेन म्हणजे अमावस्येच्या दिवशी, प्रत्येक अमावस्येच्या दिवशी जसा वेळ मिळेल तसा तुम्ही प्रत्येक अमावस्याला आपले जर कपड्यांचं दान करायचं असेल तर अमावस्याचा दिवस हा खूप खूप चांगला दिवस असतो. तुम्ही या दिवशी तुम्ही तुमच्या काही धान्यधान्याची कमी का तुम्हाला दान करायचं असेल ते करू शकता, कपड्यांचं का दान करू शकता. तर या दिवशी हे तुम्ही नक्की दान करू शकता. चला तर मग या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.